नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आपल्याकरता एक मोठी ब्रेकिंग आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. शेवटी महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 करण्यास मंजुरी मिळालेली आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे सेवानिवृत्तीबाबत. खरे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात यावे ही कर्मचाऱ्यांची फार जुनी मागणी आहे. यासाठी कर्मचाऱ्यांकडून सातत्याने शासनाकडे पाठपुरावा केला जातोय. सध्या स्थितीत राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अ, ब आणि क वर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 58 वर्ष आहे. त्याचवेळी ड संवर्गातील सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे व इतर राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्यात आलेले आहे. राज्यात सेवानिवृत्तीचे वय फक्त 58 वर्ष असल्याने त्यात आणखी 2 वर्षाची वाढ करण्यात यावी अशी मागणी प्रामुख्याने उपस्थित केली जात आहे. दरम्यान आता काही अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे सेवा समाप्तीचे वय 60 वर्ष करण्याचा एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी त्यांना दिवाळी बोनस मंजूर करण्यात आलेला होता. आता त्यांचे सेवा समाप्तीचे वय 58 वर्षावरून 60 वर्ष करण्यात आले आहे. पण ती ही भेट फक्त मुंबई महापालिकेच्या बालवाडी शिक्षिका आणि मदतनीसांनाच मिळेल. मुंबई महापालिकेने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या सेवा समाप्तीच्या वयोमर्यादेत वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. पूर्व प्राथमिक वर्गावरील संस्थांमार्फत मानधनावर नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षकांची सेवा समाप्ती वयोमर्यादा आता 60 वर्ष असणार आहे. मुंबई महापालिकेने या प्रस्तावाला नुकतीच मंजुरी दिली. आम्ही आपणास सांगू इच्छितो की महापालिका 1139 बालवाड्या चालवते. या अंगणवाड्यामध्ये जवळपास 35 ते 40 हजार विद्यार्थी पूर्व प्राथमिक शिक्षण घेत आहे. महापालिकेकडून हा बालवाडी आणि प्राथमिक वर्गावर ना नफा ना तोटा तत्वावर सेवाभावी संस्थांमार्फत शिक्षिका व मदतनीसांची नियुक्ती करण्यात आली आहे. मानधनावर या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची नियुक्ती झालेली आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.